श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 352. रामदेव निरा करीत महादायसाच्या वस्त्रपूजेचा स्वीकार. महादायसाला सर्वज्ञांच्या ठाई वस्त्र समर्पित करण्याची इच्छा झाली. तिने नागदेव भटाला म्हटले, नागदेव भटो, मला एक वस्त्र आणून द्या ना. रामदेव भट म्हणाले, मला कशाला म्हणता, दादोसालाच सांगा. आणि तिने दादोसाला सांगितले, दादो, मला एक वस्त्र आणून द्या ना. तेव्हा दादोसाने विचारले, कशासाठी वस्त्र हवे? महादायसाने सांगितले, सर्वज्ञांसाठी. कितीचे वस्त्र? सर्वज्ञांसाठी. सर्वज्ञांसाठी. कितीचे वस्त्र? महादायसाने सांगितले, माझ्याजवळ 16 दाम आहेत, त्याचे घेऊन या. दादोस म्हणाले, कसले 16 दाम? त्या 16 दामाचे वस्त्र काय येईल? सर्वज्ञ ते काय पांघरतील? 2-4 दिवस पांघरतील आणि भलत्या सालत्याला देऊन टाकतील. त्यापेक्षा उपहारच का करीत नाहीस? उपहारच करा. मग महादायसाने मनात ठरवले, आता सर्वज्ञांनाच विनंती करू. म्हणून सर्वज्ञांजवळ आली आणि सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, मला सर्वज्ञांच्या ठाई वस्त्र समर्पित करावे अशी इच्छा झाली. मग नागदेव भटाला म्हटले, नागदेव भटो, मला एक वस्त्र घेऊन देणार का? नागदेव भटाने सांगितले, मला कशाला म्हणता, ते दादोसालाच सांगा. नंतर दादोसाला म्हटलं, दादो, मला एक वस्त्र घेऊन देणार काय? दादोसाने विचारले, वस्त्र कशासाठी? मी म्हटले, सर्वज्ञांसाठी. केवढ्याचे वस्त्र? माझ्याजवळ 16 दाम आहेत त्याचे. तेव्हा ते म्हणाले, कसले 16 दाम? त्या 16 दामाचे काय वस्त्र येईल? आणि ते यावर सर्वज्ञांनी म्हटले, बाई, महात्मा म्हणत आहे ते तर खरेच आहे. आम्ही काय ते वस्त्र पांघरणार आहोत? 2-4 दिवस पांघरणार आणि भलत्याला देऊन टाकू. महात्मा म्हणत आहे तेच का करत नाही? महादायसाने म्हटले, नाही जी, मी सर्वज्ञांच्या ठाई वस्त्र समर्पित करीन. मग सर्वज्ञ 2-4 दिवस पांघरून भले कोणालाही देवोत. सर्वज्ञ म्हणाले, बाई, ते कार्य तुमच्यानेच होईल. असे असे जा, पुढे कोणी एक साहाय्य करील. आणि महादायसाला लगेच आठवले. मग ती सूड यवतेचे नाटक करणाऱ्या बाईच्या घरी गेली. तिला सांगितले, अगं, तुझा भाऊ कपड्याचा व्यापारी आहे, तर तो मला एक वस्त्र घेऊन देईल काय? तिने सांगितले, आई, त्याला घेऊन द्या, मी विचारेन. तेवढ्यात तो आला. त्याला तिने विचारले, अरे, तुझ्याजवळ ते चांगले वस्त्र आहे ना, ते ह्या आईला देतोस काय? त्याने ते वस्त्र सोडले व म्हटले, हे घ्या. ते एका आसूचे वस्त्र त्याने 16 दामातच दिले.
महादायसा ते वस्त्र घेऊन आली आणि सर्वज्ञांपुरता उपहार केला. सर्वज्ञांना पूजा वसर केला. धूपारती मंगळारती केली. नंतर वस्त्र समर्पित केले. सर्वज्ञांचे जेवण झाले. गुंडणा केला. पानाचा विडा घेतला. थोडा वेळ विश्रांती घेऊन उठले. मग बैठकीवर बसले होते. तेव्हा दादोस सर्वज्ञांच्या सेवेसाठी आले. दंडोते घातले, श्रीचरणा लागले आणि बसले. सर्वज्ञांनी आपण परिधान केलेल्या त्या नवीन वस्त्राचा एक पदर त्यांच्याकडे टाकला. सर्वज्ञ म्हणाले, सांगा पाहू महात्मे हो, हे वस्त्र केवढ्याला येईल? त्याने सांगितले, 16 दामात मिळेल. सर्वज्ञ म्हणाले, 16 दाम घेऊन असे वस्त्र आणून द्याल? बाई द्या 16 दाम. जी जी तर पाऊण आसूला मिळेल. बाई त्या पाऊण आसू. जी जी तर एक आसूला मिळेल. सर्वज्ञ म्हणाले, एका आसूला तर पाऊण आसूला मिळेल. बाई द्या पाऊण आसू. ती एक आसूला मिळेल. सर्वज्ञ म्हणाले, एका आसूला आणून द्याल? बाई त्या आसू द्या आसू. सर्वज्ञांनी वस्त्राचा पदर ओढून घेतला. नंतर सर्वज्ञांनी सांगितले, हे वस्त्र अमोलिक आहे. मग ते वस्त्र सर्वज्ञांनी 6 महिने पांघरले. नंतर त्यांचा सदरा शिवला. सर्वज्ञांनी तो सदरा काही दिवस घातला. ज्यावेळी भट्टोबास व महादायसा यांना रिद्धपुरास पाठविले, त्यावेळी सर्वज्ञांनी महादायसाला म्हटले, बाई, तुमचे हे वस्त्र आम्ही 6 महिने पांघरले, मग सदरा शिवून वापरला. तो हा सदरा आता आम्ही भट्टास देतो. महादायसाने म्हटले, द्यावे जी. महादायसाला सुख झाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.